करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी कसबा बावडा लाईन बाजार येथील हॉकी मैदानाची पाहणी केली. कोल्हापूर शहरातील कसबा बावडा लाईन बाजार येथील हॉकी मैदानाची दुरवस्था झाली असून खेळाडूंची गैरसोय होत असल्याची तक्रार राजेश क्षीरसागर यांच्यापर्यंत पोहोचली होती. या अनुषंगाने आज त्यांनी या मैदानाची पाहणी केली. यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांना काम जलद गतीने करण्याच्या सक्त सूचनाही दिल्या.
लाईन बाजारमध्ये कोल्हापुरातील महत्त्वाचा खेळ म्हणून हॉकीकडे पाहिलं जातं आणि या लाईन बाजारच्या मैदानावरून अनेक राष्ट्रीय स्तरावरील खेळाडू या ठिकाणी तयार झालेले आहेत आणि म्हणून सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी मूलभूत सोयीसुविधांमधून त्याला जवळपास 1.5 कोटीचा पहिला निधी या ठिकाणी दिलेला आहे आणि त्याचं खऱ्या अर्थानं पहिलं टर्फच्या आधीचं काम पूर्ण झालेलं आहे. साधारणतः 3-3.5 कोटी रुपये अजून या मैदानासाठी, मैदान पूर्ण करण्यासाठी लागणार आहेत. आज या ठिकाणी महानगरपालिकेचे सिटी इंजिनियर आहेत, इतर अधिकारी आहेत, त्यांना या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की DPR तयार करून जी काही मागणी आहे ती तातडीनं राज्य शासनाला सादर करावी. निश्चितपणे लवकरच हा जो लाईन बाजारचा ग्राउंड आहे हे आपल्याला परिपूर्ण झालेलं दिसेल अशी मी या लाईन बाजारमधील सर्व नागरिकांना आश्वस्त करत आहोत.
यावेळी शिवसैनिकांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.